Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी कारखाना हरळी यांची वार्षिक सर्वसाधारण सभा सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होत आहे. याच धर्तीवर सेवानिवृत्त कामगार संघटनेचे अध्यक्ष शिवाजी खोत यांनी पत्रकार परिषद घेत सभासद बंधूंना जाहीर आवाहन केले आहे.
गडहिंग्लज तालुक्यातल्या पंचवीस हजार सभासदांना परत एकदा आवाहन करावं. कारखान्याची आयुष्य पन्नास बावन्न वर्ष पूर्ण होऊन सुद्धा जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात कारखान्याचं नाव मात्र बदनामीच्या यादीमध्ये सतत यायला लागले. कारखाना स्थापन करणाऱ्या काळामध्ये स्वर्गीय अप्पासाहेब नलवडे त्या कारखान्याचं नेतृत्व करेर करत असेपर्यंत तो कारखाना ज्या मजबूतीनं चालला, तीन तीन कोटीच्या ठेवी त्या कारखान्यामध्ये शिल्लक ठेवण्याइतपत कर्तृत्व तत्कालीन संचालक मंडळ आणि संस्थापकांनी त्या ठिकाणी केलं. प्रत्यक्षात कारखान्यामध्ये राजकारण सुरू ज्या तारखेला सुरू झालं त्या तारखेपासून त्या कारखाना अधोगतीला जायला सुरुवात झाली. गत वर्षाच्या कारखान्याच्या निवडणुकीला मी अतिशय प्रामाणिकपणे तळमळीनं पंचवीस हजार जनते सभासदांच्या समोर कामगारांचा प्रश्न, ऊस उत्पादकांचा प्रश्न, कारखान्याच्या संस्थेचा प्रश्न अतिशय तळमळीनं मी सभासदांच्यावर हा मांडत असताना सुद्धा कारखान्याच्या सभासदांनी ज्या पद्धतीनं तरुणांनी लक्ष दिलं पाहिजे, ऊस उत्पादकांनी त्या पद्धतीनं दिलं गेलं नाही. परिणाम आहे गेल्याच पंचवार्षिकला कारखाना खरं वास्तविक दोन हजार तेरा चौदालाच हा बंद पडला होता. हा कारखाना चालवायला दिला, ज्या दिवशी चालवायला दिला त्या दिवसापासून पहिलं ह्या कारखान्याचे रस्त्यावर जर कोण आला असेल तर ते कामगार आले.
धोलदान झाली असेल तर ती कामगारांची झाली, उद्ध्वस्त झाले कुटुंब ती तर कारखान्याची झाली. अन्य दहा बारा कारखाने या कारखान्याच्या बाजूला झाले. ऊस उत्पादक सभासदाला आपला ऊस घालण्यासाठी पर्यायी जागा तयार झाला, पण चाळीस चाळीस वर्षे त्या ठिकाणी राबणाऱ्या कामगाराला निवृत्तीनंतर मात्र एक रुपया न मिळता त्या कारखान्यातून मरून जावं लागलं. दीडशे कामगार मयत झाले, त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. गडहिंग्लज तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या एकाही नेत्यानं ढुंकून सुद्धा या आंदोलनाकडे आणि आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्याकडे बघितलं नाही. नेत्यानं हा सूड घेतलाय. डॉक्टर शापूरकरनी तरी ज्यांनी गडहिंग्लज तालुक्यातल्या जनतेला गद्दारी म्हणतो, गद्दारी सुद्धा शब्द कमी पडेल. पंचवीस हजार सभासदांच्या ताटात माती कालवायचं काम पद्धतशीरपणे डॉक्टर शापूरकर व्हाईस चेअरमन आणि त्यांच्या संचालकांनी केले. कशासाठी गडहिंग्लज तालुक्यातले सभासद शांत बसलेत? का तरुण शांत बसलाय? का गावागावाच्यातून शांत बसलेत? मला अजून कळलेलं नाही. चार कणसं डोंबारी भिकाऱ्याच्या कुणी जर आपल्या शेतातली तोडली मक्याची तर आपण काठी घेऊन पाठीमागे लागतो. शेकडो कोटी रुपये, दहा काय पंधरा कोटीचा मलिदा मारून या कारखान्यातनं चेअरमननं राजीनामा दिला असं खुद्द व्हाईस चेअरमननी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलंय. सगळे शांत आहेत. जिल्ह्याचे नेते, हा कारखाना माझा आहे, या कारखान्याचा नेता मी आहे, जाहीरपणे दोनशे कोटीचा चेक घेऊन गडहिंग्लज तालुक्यातल्या जनतेमध्ये तुम्ही फिरला मुश्रीफ साहेब. पंधरा दिवस झाला तुमचा चेअरमन ढोंगणला पाय लावून पळून गेलाय गडहिंग्लज तालुक्यातनं, त्याला शोधण्याचं काम मुश्रीफ साहेब तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही पहिलं केलं पाहिजे. ह्या दरोडेखोरांना पहिल्यांदा शोधून काढण्याची जबाबदारी मुश्रीफ साहेब तुमची आहे. ह्यांना मोकळे रान सोडलं तुम्ही. केडीसी बँक ही जनतेची बँक आहे. हजारो कोटी शेकडो कोटी रुपये तुम्ही अशा पद्धतीने देऊन त्या कारखाना कर्जाच्या खाईत घालण्याचं काम तुम्ही साहेब करायला लागलाय काय अशी मला शंका यायला लागली. ज्या पद्धतीनं चंदगड कारखाना केडीसी बँकेच्या कर्जात घातला, चाळीस वर्षाच्या करारानं तो कारखाना द्यावा लागला. पण एक लक्षात घ्या, जिल्ह्यातील नेते आणि गडहिंग्लज तालुक्यातल्या नेत्यांना माझी विनंती आहे आणि आव्हान आहे, उद्याची मिटिंग फक्त पळून जाऊ नका. सभासदांच्या हितासाठी, कामगारांच्या हितासाठी, संस्थेच्या हितासाठी उद्याची मिटिंग चालणं महत्त्वाचं आहे. जनतेसमोर खऱ्या वस्तुस्थिती सभासदांच्या समोर गेली पाहिजे. कुठंतरी गाड्या भरून इथं मिटिंग करा आणि संध्याकाळचं जेवण चित्रीवर जाऊन प्या खावा जावा आणि प्या जावा म्हणून जर पैसे वाटून तुम्ही या ठिकाणी जर गडहिंग्लज तालुक्यातल्या सभासदांना आणणार असेल तर हे पाप हे करणाऱ्या लोकांना नीती सोडणार नाही, फार लांब जाणार नाही. भविष्यात विधानसभांच्या निवडणुका आहेत, बरेच लोक जनतेसमोर विधानसभेला येणार आहेत, या सगळ्याची उत्तरं द्यायला लागतील. सरळपणानं गडहिंग्लज कारखान्यामधून मालिदा मारून कारखाना कर्जाच्या खाईत घालून शंभर कोटीच्या परत पळून गेलेला चेअरमनसह संचालक मंडळ कुठं आहेत?
किती कोटीचा भ्रष्टाचार झालाय, त्याचं टेस्ट ऑडिट का पूर्ण होत नाही गेले चार महिने, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आदरणीय मुश्रीफ साहेब तुम्ही दिली पाहिजेत. पंधरा दिवस झालं तुम्ही तोंडातने शब्द काढत नाही, फक्त विधानसभेसाठी किती नुकसान करणार आहात, किती कामगारांना मारणार आहात, किती ऊस उत्पादक सभासदांच्या ताटात माती तुम्ही सगळेजण कालवणार आहात. आणि हे सगळं शांतपणे गडहिंग्लज तालुक्यातले जाणते सहकारातले एक एक संचालक तरी चंदगड या कारखान्याला संचालक होते, कोण संकेश्वर कारखान्याला संचालक आहेत, कोण आजरा कारखान्याला आहेत, हे आजूबाजूचे सगळे कारखानदार, ह्या भागातले सगळे सहकारात काम करणारे मातबर लोक, तुम्ही मात्र हे सगळं खाली मान घालून का सहन करायला लागलाय मला अजून कळलेलं नाही. वीस वर्ष अशा पद्धतीने या कारखान्याचे लच लचके तोडले. पन्नास वर्षाची इमारत संपत आली, पन्नास वर्षाची मशिनरी संपत आली, पन्नास वर्षापूर्वी बांधलेली कॉलनी संपत आली, सगळं त्या ठिकाणची असलेली दौलत संपत गेली, गंजून गेली. त्या सगळ्या परिस्थितीवर जर मार्ग काढायचा असेल तर हे कारखान्याचं संचालक मंडळ मुश्रीफ साहेब अजूनही बऱ्या बोलानं अनेकदा सांगतो साहेब, अजूनही चांगले कर्तृत्वान तुम्ही आहात असं आम्ही मानतोय. तुम्ही तो कारखाना बरखास्त करा, चांगल्या कार्यकर्त्यांच्या तरी हातात द्या, नाहीतर प्रशासकाच्या तरी हातात द्या. हा कारखाना परत तुम्ही आता चाळीस कोटी दिलाय, या चाळीस कोटीचं धुळदाण लावतात हे लोक. हे जे काही पाच सात आठ दहा जण लोक तिथं जमलेत, त्या कारखान्याला तुम्ही केडीसी बँकेने दिलेल्या चाळीस पंचेचाळीस कोटीचं परत धुळदाण करणार, ते पैसे हाणणार, भ्रष्टाचार करणार. गेल्या वर्षी बावीस कोटी तोटा का पंचवीस कोटी झालाय, परत यावेळी पंचवीस तीस कोटी रुपयाचा तोटा त्या कारखान्यावर कर्जाच्या परत जाणार काही. हे सगळं थांबवा चक्र साहेब. हे चक्र कशासाठी तुम्ही चालवायला लागला हे मला अजून कळलेलं नाही. पण ज्या दिवशी गडहिंग्लज तालुक्यातल्या जनतेला कळेल की हा साखर कारखाना पद्धतशीरपणे संपवायचं काम कोणतरी करतंय, त्या दिवशी साहेब खैर नसेल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. आत्ताचे व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाला अभिनंदन करतो की तुम्ही कारखाना चालू करणार आहे असं मला कळतंय. विशेष करून प्रकाश चव्हाणनी सांगितले की साडेचार लाख टन ऊस गाळप करणार. प्रकाशराव, परत एकदा तुम्ही बोललाय ते खरं व्हावं अशी माझी मनापासून अपेक्षा आहे. साडेचार लाख टन त्या कारखान्यानं गाळप करावं. आम्हाला आनंद, पहिल्यांदा आम्हा कामगारांना आणि मला आनंद वाटेल. पण हे करताना सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या नरड्यावर पाय देण्याचं काम जर परत तुम्ही जर करायला लागला तर फार मोठी किंमत मात्र यावेळी मात्र तुम्हा सगळ्यांना चुकवावी लागेल. फक्त जर कामगारांना पैसे दिले म्हणजे हे वाऱ्यावर सोडणार असाल तर हे बरोबर होणार नाही. ह्या बरोबरीनं ह्या कामगारांचा चरितार्थ चालवण्यासाठी तुम्हाला फुल नाही फुलाची पाकळी इथून पुढच्या काळामध्ये करावी लागेल. सगळ्यांना समजून, सगळ्यांना समवेत घेऊन, सगळ्यांना बरोबर घेऊन हा कारखाना कामगार, संचालक मंडळ, ऊस उत्पादक आणि कामगार या सगळ्यांच्या बरोबरीनं काम कारखाना इथून पुढच्या काळामध्ये चालू देत. कुणीतरी येऊन सांगावं आणि हा कारखाना चालावा अशा पद्धतीची भूमिका इथून पुढच्या काळामध्ये आपण घेऊया नको. उद्याची सभा चालवा, विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं द्या सभासदांना. ज्या दरोडेखोरानं ह्या कारखान्यावर दरोडा टाकलाय त्याला मुसक्या बांधून या ठिकाणी जनतेच्या दरबारात आणा आणि त्याच्याकडून ते वसूल करावा. त्या ठिकाणी गडहिंग्लज तालुक्यामध्ये पुरुषार्थ आहे असं मी या ठिकाणी मान्य करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन समरसह लता पालकर, गडहिंग्लज.